पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटाच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुणे मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 एसी रूम्स, 3500 स्क्वेअर फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
मे महिन्यापासून सुरू असलेल्या पावसाने अजूनही संपूर्णपणे माघार घेतलेली नाहीये. साधारणतः ऑक्टोबरमध्ये आकाश निरभ्र आणि वातावरण कोरडे असावे अशी अपेक्षा असताना Maharashtra तील अनेक भागांमध्ये अद्यापही ढगाळ वातावरण आणि हलक्या सरी सुरू आहेत. त्यामुळे नागरिकांसह शेतकरी वर्गामध्ये चिंता वाढली आहे. हवामान विभागाने पुन्हा एकदा येलो अलर्ट जारी केला असून पुढील 24 ते 48 तासांमध्ये विजांच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाच्या मुंबई शाखेने वर्तवली आहे. पुढील काही तासात कोकण, गोवा, मध्य Maharashtra आणि मराठवाड्याच्या काही जिल्ह्यांमध्ये ताशी 30 ते 40 किलोमीटर वेगाने वाहणाऱ्या वाऱ्यांसह मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. मुंबई शहरात दुपारी प्रचंड उष्मा जाणवेल, परंतु सायंकाळनंतर वातावरण ढगाळ होऊन काही ठिकाणी हलक्या सरींचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. केंद्रीय हवामानशास्त्र विभागाच्या ताज्या माहितीनुसार तमिळनाडूच्या किनाऱ्याजवळ आणि पश्चिम बंगालच्या उपसागर क्षेत्रात कमी दाबाचा पट्टा सक्रिय झाला आहे. सध्या त्याची तीव्रता कमी असली तरी पुढील 24 तासांमध्ये त्यात वाढ होण्याची शक्यता आहे. यामुळे दक्षिण किनारपट्टीवरील राज्यांसह Maharashtra तही त्याचा सौम्य परिणाम दिसून येईल. कोकण, सातारा, घाटमाथा आणि कोल्हापूर परिसरात या पावसाचा प्रभाव अधिक असू शकतो. तसंच सततचे ढगाळ वातावरण आणि उकाड्यामुळे दमट हवामानाचा तडाखा सर्वत्र जाणवत आहे. शहरी भागात काँक्रीटच्या इमारतीमुळे उष्णता अडकून राहते, तर ग्रामीण आणि डोंगराळ भागामध्ये सकाळचा गारवा थोडासा दिलासा देतो. हवामानाचा संमिश्र खेळ नागरिकांच्या आरोग्यावरही परिणाम करतोय. हवामान विभागाच्या अंदाजानुसार तळ कोकण, सातारा, घाटमाथा, कोल्हापूर घाट क्षेत्र आणि मध्य Maharashtra त पावसाच्या सरींची हजेरी राहील. तसेच विदर्भातील काही भागातही हलका पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे ऑक्टोबर हीट आणि दमट वातावरण यांच्या संगमात पुन्हा एकदा पावसाच्या सरी नागरिकांना आणि शेतकऱ्यांना सावध राहण्याची सूचना देत आहेत. आता या सरी नेमक्या कुठे आणि किती प्रमाणात बरसणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.